नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात माहिती अधिकार सप्ताह निमित्त चर्चासत्राचे करण्यात आले आज आयोजन. माहितीचा अधिकार अधिनियम कायद्याची प्रभावी अंमलबजावणीसाठी माहिती मागणारा अर्जदार, जनमाहिती अधिकार, प्रथम अपिली अधिकारी, माहिती आयोग अशांनी समन्वयाने काम केले तर माहिती अधिकार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होईल, असे प्रतिपादन नाशिक विभागाचे राज्य माहिती आयोग खंडपीठ आयुक्त भूपेंद्र गुरव यांनी केले. दरम्यान, माहिती अधिकार सप्ताहानिमित्त धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील जनमाहिती अधिकारी, प्रथम अपिली अधिकारी, नागरिक तसेच माहिती अधिकार कार्यकर्ते यांचे चर्चासत्र कार्यक्रमाचे आयोजन आज रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन नियोजन सभागृहात करण्यात आलेले होते. दरम्यान, यावेळी धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इंडिव्हिज्युअल केसमध्ये ठरवावं लागेल की तुम्ही मागितलेली माहिती दे होते की नाही. आणि समजा तुम्ही जर अर्ज केला असेल तर मग तुम्ही ती प्रक्रिया तुम्हाला करावी लागेल. माहिती अधिकाऱ्यांनी उत्तर नाही दिलं, मग प्रथम अपील करा. प्रथम अपील नाही झालं तर द्वितीय अपील करा. ही कायद्याची प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला ते कागदपत्र मिळतील का नाही याचं हे ठरू शकत नाही. ती जी प्रक्रिया आहे ती तुम्हाला करावीच लागेल. तुम्ही अर्ज केला असेल, त्यांनी उत्तर दिलं नाही दिलं, जे काही दिलं त्याच्याबद्दल प्रथम अपील करा, त्याच्यानंतर द्वितीय अपील करा. ही जी माहिती अधिकारातली प्रक्रिया आहे ती पूर्ण करावीच लागेल. बघितल्याशिवाय उत्तर देता येणार नाही. तुम्ही कशाबद्दल विचारताय, हायपोथेटिकल उत्तर नाही देता येणार.
आपल्यापर्यंत आम्हाला यावं लागेल आता त्या अर्जात.
मग ते कायद्याने ठरवून दिलेली प्रक्रियाच आहे ना ती.
निश्चित, निश्चित.
तुम्ही आज मला म्हणणार की तुमच्या अर्जावर मी आत्ताच निर्णय द्यावा, काय झालं तर मग ते तुम्ही are asking me to decide the matter, असं थोडी होत आहे. तुमचं म्हणणं आलं, मग ते ज्याने उत्तर दिलं त्याला कोण विचार, त्याचं मानणं काय माझ्यासमोर काही नाही. तसं नाही उत्तर देता येणार. हायपोथेटिकल नाही, जर तर कसं उत्तर देणार?